ते आहेत आवडे अण्णा आमचे. आवडे अण्णा मी सारखं फिरती असतो. आवडे अण्णाच्या शिर्डीचं काम चालू आहे. उकड दाखवाय आणलेला आहे. हे समोर आहे साखरवडीचा कारखाना. आता जरा पाऊस उघडलेला आहे. ही शेळ्यांच्याकडे आणलेलं आहे. ते शेळ्या बसाय असतात. मोठे खाण आहे पलीकडे, पावसाची पाण्याने भरलेलं आहे बघा. माणसांचं बरं आहे आपलं, पाऊस आला की घरात बसत्यात, जनावरांनी कुठं जायचं? निसर्गाची कमी असती, ती चालू चक्र राहिलंच पाहिजे. आत्ताशी पावसाने उघडीप दिल्यामुळे जरा शेळ्या मेंढ्या वातावरणाला चांगलं झालेलं आहे बघा. आता ते बसल्यात मालक कळपाचं, तर सोडतेलच थोड्या वेळाने चरायला शेरड्या बघा. पावसामुळं लय अवघड काम झाले. आमच्या आवड्यांना आहे शिर्डी बोकड दाखवाय आणलेले बघा. गावाकडचं जीवन आहे, बाकी काय नाही. निसर्गरम्य परिसर.
संपताना चाललेलं आहे.
संपत नाही. हे आमचा आवड्यांना आहे बघा. बघा आवड्यांना आणि मी सारखा असतो व्हिडिओमध्ये, त्यांना ठेवा. आवड्यांना नाव आहे आमच्या अण्णाचं. चला तर पहिला व्हिडिओ ब्लॉगवर टाकणार आहे, टाकलेला आहे पहिला व्हिडिओ, दुसरा व्हिडिओ तयार. गावाकडच्या जीवनशैलीचे आपले व्हिडिओ असणार आहेत, ट्रॅव्हलिंगचं असणार आहेत बघा.